भाऊ, आजपासून आपण अ, प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहे का पक्षात?
मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याच्या संदर्भामध्ये सूचित केलेला आहे आणि वरिष्ठांशी चर्चा केल्यानंतर मी त्यांना म्हटलं, प्रवेशाच्या संदर्भामधली भूमिका तुम्ही केव्हा जाहीर करणार आहे, म्हणजे केव्हा प्रवेश माझा होईल याची तारीख काही आहे का? त्यांनी सांगितलं निश्चित प्रवेश आहे. विनोद तावडे साहेबांनी सांगितलं निश्चित प्रवेश आहे. बावनकुळे साहेबांनी सांगितलं प्रवेशाबद्दलची तारीख जी आहे ते आम्ही तुम्हाला कळवणार आहोत, तुम्ही कामाला लागा. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये त्यांनी मला सूचना केली की तुम्ही बैठका वगैरे घ्यायला हरकत नाही, प्रवास करायला हरकत नाही, तरी तुमचा प्रवेश हा निश्चित झालेलाच आहे आणि त्यामुळे प तुम्ही याच्यासाठी करा. म्हणून गेल्या दोन दिवसापासून मी प्रत्यक्ष प्रचारामध्ये सहभागी झालेलो आहे. मी अनेक गावांना, आजही हे आठवं गाव आहे या तालुक्यातलं, की या ठिकाणी मी भेट देतो आहे, बैठका घेतो आहे आणि एक चांगला प्रतिसाद रक्षाताईला या ठिकाणी मिळतो आहे.
मागच्या वेळेपेक्षा यावेळी जास्त लीड मिळेल अशी आपल्याला अपेक्षा आहेत का?
मला लीड किती मिळेल, काय मिळेल यापेक्षा मला या ठिकाणी कार्यकर्त्यांमधला जो उत्साह दिसतो आहे त्याला अधिक आनंद वाटतो आहे. आणि हा जो उत्साह त्यांचा आहे, या उत्साहामुळे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की मागच्या वेळेस आम्ही पंच्याहत्तर पंचेचाळीस हजार लीड आम्हाला मिळाला, यावेळेस नक्कीच आम्ही साठ हजारपर्यंत लीडला जाऊ असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि मला विश्वास आहे की मेहनत करून, कष्ट करून, परत त्या मतदानाची टक्केवारी वाढवून निश्चित मोदीजींवर असलेला विश्वास व्यक्त करून या ठिकाणी हा लीड नक्कीच जास्त राहील.